Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. श्रीकांत देशमुख दुष्कर्म प्रकरणी सहा तारखेपर्यंत अटक न करण्याचे आदेश. सोलापूर. एका महिलेवर केलेल्या दुष्कर्म प्रकरणी श्रीकांत देशमुख यांनी केलेल्या अटकपूर्व जामीन अर्जाची सुनावणी सोलापूरचे जिल्हा व सत्र न्यायाधीश के डी शिरभाते यांच्यासमोर झाली असता सरकारी पक्षाने म्हणणे सादर केले. तसेच श्रीकांत देशमुख यास कोर्टात हजर राहण्याबाबतचा अर्ज दाखल केला. त्या अर्जावर अर्जदारांच्या वकिलाने म्हणणे दाखल करण्यास मुदत मागितली. त्यावरून न्यायालयाने पुढील चौकशीसाठी सहा तारीख दिली व श्रीकांत देशमुख यांना अटक न करण्याचा आदेश पुढील सहा तारखेपावेतो वाढवून दिला. यात आरोपीतर्फे advocate Milind Thobade, advocate Ashish Gaikwad, Mumbai advocate Babasaheb Jadhav, advocate Vinod Suryavanshi, advocate Abhijit Itkar, advocate Nishant Londhe यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी तर मूळ फिर्यादीतर्फे विद्यावंत पांढरे यांनी काम पाहिले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.